नमस्कार. आता एक एक वेळेला आपल्या घरात काहीतरी कालवण आलं नसतंय किंवा 1 2 3 अंडे असले की आपल्याला वाटतंय पटकन आता काहीतर अंडे शिजत घालून कालवण करूया. तर कसं एक एक वेळा होतं या अंड्याचं कालवण केलं की अंडे एकीकडं आणि मसाला एकीकडं, फळपाणी असं होतंय. मग कसं अंड्याचा बल्क काढा, तो पिवळा त्या रशात मिक्स करा, खावा, असं घट होत नाही. तर आज तुम्हाला मी का नाही देशी अंड्याचं गावरान असं घटसर कालवण करून दाखवणार आहे. असं कालवण करून दाखवणार आहे. कालवण पण मिळून येतंय आणि खाताना चवीला तर लागलच, पण असं घटसर वाटणार तुम्हाला. आता ही बघा गावरान अंडी देशी, आपल्या अंड्यापेक्षा का नाही लहान अंडे असतात आणि असं जरा तांबूशी अंडी असे पाण्यात शिजत घालताना का नाही शिस्ती ठेवायची, नाही तर काय काय वेळा का नाही अंडी जरा कचाकली का नाही अंडी शिजा लागली की त्यातनं ते पांढरं बाहेर येतं आणि सगळ्या पाण्यात मिक्स होतं. गावरान देशी अंडी शिजत घालताना थोडं पाण्यात मीठ टाकायचं, नाहीतर काय होतंय आपण ज्या वेळेला अंडी सोलतो का नाही त्यावेळेला त्याचं का नाही ते आतलं पण अंड्याचं बरोबर का त्या टरपाला बरोबर येतंय आणि टरपाल व्यवस्थित निघत नाही. तसं बघा बॉयलर अंड्याचं नाही पटापटा टरपाल निघतात, तसं देशी अंड्याचं नाही. म्हणून मीठ ह्याच्यात टाकलं की अंडी पण लवकर शिजतात आणि व्यवस्थित टरपाल निघते. आता वरनं मीठ टाकायचं म्हणजे लवकर अंडी शिजतात. जिरं आणि तीळ तव्यावर भाजून घेऊया. थोडेसे 4 चमचे तीळ घेतल्यात आणि 1-2 चमचे जिरं घेतल्यात. हे दोन्ही संगच भाजायचं. असं चटचट तीळ उडायला आलं की नाही काढून घ्यायचं. जरा लांबडा लांबडा एक मोठा कांदा चिरायचा आणि हे तव्यात भाजायचा. त्याच्याबरोबर 8-9 लसणाच्या पाकळ्या पण भाज. 1 चमच्याभर तेल सोडायचं. तेल सोडलं की नाही कांदा लवकर भाजतोय. असं लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता 1 वाटी वाळलेलं खोबरं मी चिरलंय, हे तव्यात भाजून घ्यायचं. जरी तुम्ही चुलीत भाजून घेतला तरी पण चालतंय. प्रत्येक वेळेला मी का नाही आरात चुलीत भाजून दाखवतो खोबरं कांदा. पण आज जरा म्हणलं तवा ठेवलाय तीळ भाजाय, तीळ जिरं ह्यातच भाजून घ्यायचं, म्हणून मी वर भाजायला लागलोय आज. थोडंसं असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, लई पण ह्याला भाजायचं नाही तर कडवाट लागतं. या कांद्यातच काढून घ्यायचं. आता हे खोबरं आणि कांदा पहिला का नाही जरा बारीक करून घेऊया. तीळ जिरं पण ह्याच्यातच घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर. असा मसाला सगळा पाट्यावर बारीक करून घ्यायचा.
हे काही मीठ टाकलं का नाही असं टरफल निघते ते. आता एक पळी तेल टाकलंय, एक चमचा मोहरी टाकायची, असं जिरं. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक पळी टाक. आता हे मसाला पाट्यावर वाटलेला हे ह्याच्यात घालायचं. आता एक चमचाभर हळद टाकायची. जर आता ही तेलात मसाला सुक्का वाटा लागला आपल्याला भाजायला, तर कोरडा कोरडा वाटायला लागला नाही, थोडंसं ह्याच्यात का नाही पाणी सोडायचं, म्हणजे चांगला लवकर भाजतो. आता वैलावर का नाही मसाला भाजेपर्यंत पाणी गरम होतं या ठेवायचं. हे काही व्यवस्थित कसा मसाला भाजलाय, अंगचं तेल सुटा लागलं. आता गरम पाणी ह्यात वतायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. अंड्याचं का नाही थोडंसं आपण वांग चिरतो का नाही असं जरासं चिरून घ्यायचं, ह्याच्यात मसाला जाऊन बसतोय. असं थोडंसं का नाही जरा जरा चिरून घ्यायचं. कालवणाला चांगली खळकाळून उकळी आली का नाही मग अंडी ह्याच्यात सोडायची. आता उकळी आली आपण सोडूया. आता आपलं कालवण अंड्याचं केलं की मसाला एकीकडं रसा एकीकडं असं होतंय, अंडी वेगवेगळी, तर कालवण मिळून येत नाही, वेग म्हणजे असं पातळ दिसतंय. तर ह्या वेळेला आपण काय करायचं, एक का नाही 2 चमचे बारकं ज्वारीचं पीठ घ्यायचं. आता हे मी पीठ घेतलंय बघ. आता हे 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलंय. हे का नाही थोडंसं पाणी घालायचं आणि पातळ करायचं ह्याला, म्हणजे वर टाकलं का नाही गरम पाण्यात गुटळ्या होत्यात रश्यात, असंच पीठ टाकलं. आता हे का नाही कालवणात वतायचं, म्हणजे कालवण मिळवून येतं या. आपण ज्वारीच्या पिठाची किंवा नाचण्याच्या पिठाची आंबील करतोय का नाही, आंबील कशी घट येत्या तसं हे का नाही कालवण घट्ट येतं या. आता हे बघा कसं zanzanit कालवण झाले, पातळ नाही लय घट नाही काय नाही, मसाल्यानं जरा पिठानं मिळून आलंय. आणि कट तर कसा आलाय बघा, हे का. आता हे पाण्यासारखं दिसतंय का बघा, नाहीतर कसं होतंय मसाला एकीकडं अंडी एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होतंय. हे कसं मिळून आलंय बघा घट. आता तुम्ही बघितलं असा का नाही कालवण कसं लाल भडक zanzanit झालंय आणि कट कसा आलाय लाल भडक. तर हे का नाही ह्याच्यात मी बाकीचं काय घातलं नाही, हे फक्त आमचं लाल कोल्हापुरी तिखट आणि वाटणातला वल्ला मसाला घातला आहे.
असं कलर याला काश्मीरी पावडर घातली नाही, गरम मसाला वरण घातला नाही, काही सुद्धा नाही. आणि तिखटासाठी तिखट पावडर सुद्धा घातली नाही, फक्त आमचं लाल कोल्हापुरी तिखट घातलं याच्यात. तुम्हाला कालवणात धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, कलर याला काश्मीरी पावडर, तिखट असं काही टाकण्याची गरज नाही, कारण ह्या मसाल्यात आमचं सगळं आहे. स्वतःही घरात मी डंगावर करून देतोय. जर तुम्हाला घरपोच न मसाला पाहिजे असला तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, घरपोच मसाला तुम्हाला मिळेल. आणि मेन म्हणजे रोजच्या वापरातला मसाला आहे, कधी तरच आपण मटण चिकन करतो, ह्याला नाही बरं का, सगळ्या भाजीसने दररोज चालतोय हा मसाला. थोडीशी वरण कोथिंबीर टाकायची. तुमच्या अंड्याचं कालवण मसाल्यापासून वेगळं होतंय, पाण्यासारखं होतंय. हे कसं zanzanit मिळून आले बघितलं का, कसं व्यवस्थित झालं आहे का. पाणी एकीकडं, अंडी एकीकडं, मसाले एकीकडं, अजिबात नाही. आणि घरात आता 4 माणसं असली आणि आपले का नाही 2च अंडे असले तर काय करायचं, अंडी शिजवायची आणि एका अंड्याचं 2 भाग करायचं, म्हणजे 4 माणसं जेवते. आणि असं कालवण केलं की नाही सगळ्यासनी पुरतंय. तुम्ही भाताबरोबर चपाती किंवा भाकरीबरोबर खाल्ला तर पण ते चांगलं लागतं. ह्यात अजून थोडंसं का नाही पातळ कालवण करायचं आणि भाकरीबरोबर कुस्करून कांदा घेतला का नाही, एवढं का नाही तुम्ही एक भाकरी खाताय तिथं 2 खाचीला, एवढं चांगलं होतंय.